छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था म्हणजेच सारथी पुणे प्रायोजित सेनापती धनाजी जाधव सारथी-शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25. शेतीमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी सारथीच्या या निःशुल्क प्रशिक्षण योजनेचा लाभ घ्या. या योजनेत सारथी लक्षित गटातील बांधवांना दोन प्रकारचं प्रशिक्षण मिळवण्याची संधी आहे, ज्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहूरी इथं 7 दिवसांचं ड्रोन पायलट प्रशिक्षण दिलं जाईल. तर Professional Certificate Course on Drone in Agriculture हे 180 दिवसांचं अत्याधुनिक प्रशिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी या ठिकाणी देण्यात येईल. थोडक्यात, प्रशिक्षणाचा कालावधी ड्रोन पायलट प्रशिक्षणासाठी 7 दिवस तर Professional Certificate Course on Drone in Agriculture यासाठी 180 दिवस आहे. लक्षात ठेवा, ही दोन्ही प्रशिक्षणं निवासी आहेत. यासाठी सारथी संस्था लक्षित गटातील पात्र उमेदवारांना प्रायोजित करणार असून या प्रशिक्षणाचं संपूर्ण शुल्क सारथी संस्थेमार्फत संबंधित संस्थेला अदा केले जाईल. महाराष्ट्रातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील शेतकरी युवक युवती ज्यांचं वय 18 ते 40 वर्ष दरम्यान आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी सारथीच्या सेनापती धनाजी जाधव सारथी-शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 या योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच ऑनलाईन अर्ज करावा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 सप्टेंबर 2024 सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत. आवश्यक कागदपत्रांची स्वसाक्षांकित प्रत सारथी संस्थेकडे पाठवण्याची अंतिम तारीख 23 सप्टेंबर 2024. प्रशिक्षणासाठी शैक्षणिक पात्रता: 7 दिवसांच्या ड्रोन पायलट प्रशिक्षणासाठी उमेदवार किमान 12वी उत्तीर्ण असावा. 180 दिवसांचा Professional Certificate Course on Drone in Agriculture यासाठी उमेदवाराकडे विज्ञान किंवा अभियांत्रिकी शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. सारथी प्रायोजित निःशुल्क सेनापती धनाजी जाधव सारथी-शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25चा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी आणि आवश्यक कागदपत्र.
अर्जदार हा महाराष्ट्रातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या प्रवर्गातील असावा. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. सारथी पुणेमार्फत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांचा या अगोदर त्याने लाभ घेतलेला नसावा. कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबींकरता जातीचा दाखला सादर करणं आवश्यक आहे. मराठा जातीकरता शाळा सोडल्याचा दाखला किंवा जातीचा दाखला सादर करणं आवश्यक आहे. नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र किंवा EWS प्रमाणपत्र किंवा मागील वर्षाचं उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा जास्त नसल्याबाबतचं तहसीलदार यांचं प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. आधार कार्ड, हमीपत्र, 2 पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो, कोड ऑफ कंडक्टबाबत हमीपत्र, जन्म दाखला अथवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि अधिवास दाखला. बँक अकाउंट तपशील देखील देणं आवश्यक आहे. सेनापती धनाजी जाधव सारथी-शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 चा लाभ घेण्यासाठी आपण इच्छुक असाल तर पात्रता निकषांची पूर्तता करत आजच ऑनलाईन अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 सप्टेंबर 2024 आणि आवश्यक कागदपत्रांची स्वसाक्षांकित प्रत सारथी संस्थेकडे पाठवण्याची अंतिम तारीख 23 सप्टेंबर 2024. अधिक माहितीसाठी www.sarthi-maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या.